मध्यप्रदेशातील पाचोरी गावाजवळील जंगलामधील अवैध शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यावर नेपानगर पोलिसांची धाडसी कारवाई. जपानी बनावटीच्या हुबेहूब पिस्तुली तयार करणाऱ्या मध्य प्रदेश येथील पाचोरी गावाजवळच्या जंगलामधील अवैध शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यावर नेपानगर पोलिसांनी धाडसी कारवाई करीत जवळपास 5.5 लाखांच्या 35 पिस्तुली जप्त केल्या. मंगळवारी 15 पिस्तूल घेऊन जाणाऱ्याला अटक केल्यावर त्याच्याकडून माहिती मिळाली आणि त्या माहिती आधारे खकनार आणि नेपानगर पोलिसांनी पिस्तुली बनवण्याच्या साहित्यासह आणखी 20 पिस्तुली जप्त केल्या. राजपाल प्रीतम जुनेजा असं 15 पिस्तुलांसह अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या पाचोरी गावातून या पिस्तूल खरेदी करून पांढरी फाट्यावर तो उभा होता. त्याला नेपानगर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी निर्भय सिंग अलावा आणि खकनारचे ठाणेदार विनय आर्य यांच्यासमवेत पोलीस पथकानं अटक केली. राजपालनं दिलेल्या माहितीवरून पोलीस पथकानं पाचोरी गाठलं आणि त्या कारखान्यावर पोलिसांनी धाड टाकली. जिल्हा पोलीस अधीक्षक देवेंद्र पाटीदार यांच्या मार्गदर्शनात कारखान्यावर ही धाड टाकण्यात आली. यामध्ये 20 पिस्तूल, अवजार, मोबाईल जप्त करण्यात आलाय. आरोपी सुनील सिंग, नानक सिंग सिकलीगर आणि तीरथ सिंग सुलतान सिंग सिकलीगर हे दोन आरोपी फरार आहेत.